हा, म- मधुकर मधुकर हा काय नाही होत. हा, हे टाटायचं.
ते तिकडे बस सूर्याबाई.
हा हा, मीनाबाई ए मोले म्हणते फेकून देते. हा, आवाराच्या बायका हो,
मी देऊ. हो.
मार दूंगा हाँ.
आवाराच्या बायका, आवाराच्या बायका हिरे कोणते ठेवले म्हणजे.
हो हो, मी आणतो.
सप्टेंबर सोळा सप्टेंबर ला आपला निखिल काकडे.
निखिल काकडे.
तर आठ दिवसाच्या आधी यांनी इथे अहिल्याबाई होळकर वृद्धाश्रमामध्ये वाढदिवस केलं पती आणि पत्नीने.
हा, फेकून ती टाटा उडा
तर वाढदिवस साजरा केलं, खूप सारं चिवडा आणलं होतं, आणखी काय आणलं होतं बाबा, केळं आणले होते.
खाले काम नाही करत ना.
आणि आता त्यांनी गाडी घेतली आहे वाटे, इंडिका व्हॅन व्हॅन घेतली होती.
हो, उभी लाव.
तर कुणी काय करतात, कोणतं सोफा, कोणतं व्हॅन, कोणतं काही जर घेतलं तर घरीच पेढे वाटून सगळ्यांनी समाप्त करतात.
तुझ्या टपान घेतली गाडी.
बरं, निखिल काडे काकडे निखिल काकडे आणि राहते कुठे?
काकडे. निखिल काकडे.
काकडे येते म्हणून दिसायला
कोंडा.
कोंडाळा, आपलं भद्रावती कोंडा,
कोंडा कोंडा.
माजरी कोंडा.
माजरी कोंडा, माजरी कोंडा तिथून आता आलेला आहे.
माधुरी जेवढंच आहे.
त्याची आई आलेली आहे, त्याची पत्नी आली आणि निखिल आलेला आहे. लगेच पंधरा दिवसामध्येच दोन वेळ चक्र झाले.
हा, तेल घालून
तर त्या निमित्तानं आज अहिल्याबाई होळकर वृद्धाश्रमच्या लोकांना त्यांनी मोठ्या आनंदाने, मोठ्या आवडीने त्यांनी मसाला भात आमच्या अहिल्याबाई होळकर वृद्धाश्रमच्या लोकांना दिलेला आहे.
हो हो खातो. साखर काही जिलेबी आता जेवून घेतला का झोपून जात.
आणि मोठ्या आतुरतेने मस्त लोकं खातात.
मी आता हो सांगतो ना.
आता आठ दिवसामध्ये एवढं सारं आवडी आवडीचं येत आहे की
हो, आपण हे करत या यांनी जेवतो, याच्या घरी दुकान आहे, याच्या घरी आपण हो जेवू असलं सकाळ खायला होतो आपल्या घरी कवा लावून असले आपण चोर होतो.
खाऊ शकून नाही राहिली ते लोक एवढं. परंतु आता की नाही गोड जास्त येत आहे, तर आम्ही लिमिटनंच देतो आहोत. कारण की जे मे मनोरुग्ण आहे तर त्यांना जास्त गोड नाही. कारण की आता यांच्यासोबत मी पंचवीस वर्ष झालेलं आहे ना, तर काय करतात, कसं वागतात, कसं द्यावं लागते, कसं समजावं लागते, कसं काडी घेऊन सेनी यांना मारावं लागते आणि लगेच यांना कसं समजावं लागते, असं ही मी यांच्यासोबत वागून आहे, यांच्यासोबत मला तसं करावं लागते.
हो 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 तसा कोणाला समजावं लाग तू काय मेली तर कोणी लढते आहे ना जवळ मेले तर तू हे बुद्ध पोटीला समज
काय माराच्या रीतीनं मारतो, प्रेम केल्याच्या रीतीनं प्रेम करतो, त्यांना खावाच्या रीतीनं देतो. आता एक आमची सुशीला नावाची बाई आहे, ती काय करते हो, एवढं गोड पिते, एक एक गिलास चाय पिते आणि की नाही काय सांगू तुम्हाला, ही खरी गोष्ट आहे बरं, आठ आठ केळं खाते आणि एक एक पाव जिलेबी खाते ना, मग काय जीभ काढते, हां एकदम सिरियस होऊन जाते. अरे मग म्हणते मग गाडी काढा, गाडी काढा, नाही ते ॲम्ब्युलन्सला बोलवा. तिला एका महिन्यामध्ये दोन वेळा वाचवलं बरं आम्ही तिला, ते आमची सुशीलाला.
हागून लावून साखर द्यायचा. हो हो हो, मग तुम्ही ऐकाय का?
ते लिमिटमध्ये आम्हाला द्यावं लागते. लोक काय करतात, घेतात मस्त देतात, द्या त्यांना कधी भेटे की नाही भेटत की, परंतु सोनूबाई अशी आहे त्यांना भरपूर वाढते. असं आहे की जास्त जर जिलेबी, जास्त जर केळं राहिले ना, आम्हाला नाही कुत्र्याला आणि गाईला मांडावं लागते, कारण की अति देत नाही, कारण की मग माझ्यावर मग मोठे हे येतात, मग मलाच मग यांना दवाखान्यात न्यावं लागते. काय लागेच डाळ भात दररोजचं द्यायचं देतो आम्ही यांना मस्त भरपूर, परंतु जे केळं जी जिलेबी आहे ते हानिकारक आहे व लोकांना काय गोड आणायचं काय. आज आज हे दोन तीन दिवस झालं ना एवढं मिठाई येत आहे, एवढी मिठाई येत आहे काय का, पण आम्ही एक केळसुद्धा मला माझ्या घरचे लोक मला खाऊ देत नाही. मग लपून एक घास खायचं आणि अर्धा मग बाकीच्या कुत्र्याला टाकून द्यायचं, अशी माझी बी कंडिशन आहे, कारण की मला पण बी पी शुगर आहे. तरी या निखिल काकडेला खूप खूप धन्यवाद देते. आणि बाबा गाडी घेतली तर गाडी व्यवस्थित चालव बाबा. काय आपण जर व्यवस्थित जात आहोत बरं अगलेवाला तो कसा येते आणि कोणत्या नशेमध्ये येते काय, तर हे थोडंसं पाहायचं आणि अगं आपण जो चालवणार आहे तो स्लो चालवत जा, कारण की जगणं हे महत्त्वाचं आहे. काय मरण तर कधीही येते मरण, परंतु आपल्याला आता मोठा मोठ आपल्याला टाळायची आहे, कारण की आपली वय ना झालेली आहे. हां, तर निखिल निखिलच्या आईला आणि निखिलच्या गोड अशा पत्नीला खूप खूप धन्यवाद देते. असंच येत जा मा, का खूप छान तुझे विचार आहे. आतापासून वृद्ध लोकांच्या तुला म्हणजे कसं वृद्ध लोकायला आपण अन्नदान करायचं काय, तर खरोखरच तुझ्या आईची सेवा म म्हातारपणामध्ये करशील असं मला वाटते, कारण की तुझ्या कर्तृत्वामुळे. तरी आणखी एक वेळा तुला धन्यवाद देते. ठीक आहे, असंच येत जा.